श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांचं swamimay life shital या चॅनलवरती मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई मंगळवारची सेवा कोणती करावी, किंवा माझा एक व्हिडिओ आहे, म्हणजे जुना व्हिडिओ आहे, पण त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही गॅसची पूजा नित्य करता का, म्हणजे मंगळवारी शुक्रवारी फक्त करता की रोज करता, आणि गॅसची पूजा ही कशासाठी करावी, म्हणजे असे बरेचसेच प्रश्न बऱ्याचशाच ताईंचे होते. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होईल की एकदम साध्या सरळ सोप्या सेवेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही तो व्हिडिओ बघून तुमचं घरसुद्धा मंगलमय आणि आनंदी आणि सुखी समाधानी ठेवू शकता. तर बघा, खूप सुंदर अशी सेवा असते. कारण कसं असतं, अध्यात्म म्हणजे काय, अध्यात्मामुळं आपल्या मनाला एक शांती लाभते, आपली आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते आणि त्याच्यामुळं काय होतं की आपलं मन आहे ते शांत होतं आणि आपल्या जे घरामधलं जे वातावरण आहे ते मंगलमय, सकारात्मक, पॉझिटिव्ह होऊन जातं. तर बघा, घरच्या गृहिणीने अध्यात्म किंवा घरच्या गृहिणीने घर जर छान जपलं, सांभाळलं तर खूप काही होऊ शकतं. असं नाही आहे तुम्ही जॉब करताय, तुम्ही जॉब करता करता सुद्धा वेळ काढू शकता. तुम्ही बघताय की माझा व्यवसाय आहे स्वामी मूर्ती आर्ट, एक माझा बिझनेस आहे आणि त्याच्या माध्यमातून बघा मी घरोघरी पोचले, स्वामी जर्मनीला, मलेशियाला, तसंच ऑस्ट्रेलिया, म्हणजे स्वामी भारताच्या बाहेरसुद्धा, म्हणजे स्वामी तर ब्रह्मांड नायक आहे, स्वामी तर सगळीकडे आहेत ह्या पृथ्वीवरती, पण निमित्त मात्र मी आहे, पण हे सगळ्या लोकांपर्यंत मी पोचले आणि हा माझा व्यवसाय आहे. तुम्ही बघताय माझं रोजचं डेली रुटीन काय असतं, जसं की स्वामींची पूजा माझ्या दिवसाच्या म्हणजे दिनचर्यामधली पहिली एक मोठी म्हणजे माझ्या स्वामींची पूजा हे एक मोठं कार्य किंवा एक मोठं सेवा माझी असते. 2 तास जातात स्वामींच्या सेवेला. त्याच्यानंतर बघा, तुमचं लाईव्ह नामस्मरण पण मी सकाळचं घ्यायचं, पण काय झालं की सध्या वेळेची फार कमी असल्यामुळं सकाळचं लाईव्ह नामस्मरण आपलं होत नाहीये, पण बघू, प्रयत्न करेन मी. तसंच बघा, नामस्मरण झाल्यानंतर घरातला स्वयंपाक असतो, टिफिन असतो, घरातली बाकीची कामं असतात, काही संपले आहे नाही ते आणायचं असतं. त्याच्यानंतर बघा, स्वामी मूर्ती आर्टच्या तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डर घेणं असतं, त्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोचवणं असतं, काही सामानातल्या ज्या वस्तू संपलेल्या असतात त्या नवीन आणायच्या असतात. म्हणजे ह्या सगळे म्हणजे जॉब 8 तासच असतो, पण जो आमचं जे कार्य आहे, जे स्वामी माऊलीने आम्हाला त्यांच्या आशीर्वादाने दिलेलं आहे, ते कार्य आमचं 24 तास चालतं. रात्री 1 वाजेपर्यंत ऑर्डर लिहिणं, ऑर्डर घेणं, सकाळी 5ला उठून पुन्हा काम चालू असतं. तर हे सगळं अशी कामं चालू असतात. तर बघा, सकाळी दादा पहाटे 6 वाजताच दादा सकाळी गेला. जे स्वामी म्हणजे जे आईचं रूप जर महालक्ष्मीचे जे मुकुट आहेत ते संपले होते, ते आणायला. म्हणजे कसं असतं की बघा, 8 तास जॉब करता, पण आम्ही 24 तास स्वामींच्या सेवेचं कार्य करून सुद्धा मी तुमच्यासाठी एक छानसा मोटिवेशनल व्हिडिओ किंवा तुमच्यासाठी मी सेवा घेऊन येत असते आणि मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला ते सांगते. फक्त सांगत नाही तर तुम्हाला ते मी व्हिडिओच्या माध्यमातून करून दाखवते की कशी सेवा करावी, काय सेवा केल्याने काय फरक पडतो किंवा सेवेचं महत्त्व काय आहे, हे सगळं मी तुमच्यापर्यंत डायरेक्ट व्हिडिओ बनवून म्हणजे कृतीमध्ये करून मी तुम्हाला ते दाखवत असते. तसंच बघा, आजची जी सेवा आहे ती स्वयंपाकघराची सेवा आहे की स्वयंपाकघर आपलं नीटनेटकं कसं ठेवावं. आणि कसं असतं, स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा माता विराजमान असतात. जे स्वयंपाक आपण बनवतो, जो खातो तो सात्विक असायला पाहिजे आणि आपले अग्निदेवताचं सुद्धा पूजन व्हायलाच हवं, जलदेवताचं पूजन व्हायलाच हवं. कारण बघा, आपण किचनमध्ये जे अन्न बनवतो म्हणजे आपलं जे जे आपण खातो त्याच्यावरतीच आपले विचार डिपेंड करतात. जसं आपण अन्न ग्रहण करू तसे विचार आणि तशी आपली प्रगती होत असते. त्यामुळे जो आहार घेतो तो सात्विक असावा आणि जो आहार बनवण्याची जागा आहे म्हणजे आपलं रसोई, आपलं किचन, आपलं स्वयंपाकघर ते स्वच्छ साफसुथरं असावं, क्लीन असावं. कारण कसं असतं की मी जॉब करते, मी बिझनेस करते, पण असं नाही आहे आपण फक्त एक तास वेळ देऊन म्हणजे मनापासून जी गोष्ट करताना म्हणजे जॉब किंवा व्यवसाय जेव्हा आपण आपल्या कामात असतो थोडासा विषय किंवा तो थोडासा साईडला ठेवायचा आणि आपण पूर्ण आपल्या रसोईमध्ये थांबायचं. म्हणजे बघा, क्लीन साफसफाई. तर तुम्ही बघा, मी दुसऱ्या घरी शिफ्ट केलेलं आहे आणि इथं कामवाली मावशी मला अजून मिळाली नाही आहे. त्याच्यामुळं घरातली जी सगळी कामं आहेत जसं की भांडी असतील, फरशी असेल, कपडे असेल, ती सध्या मी स्वतःच करते. पण ह्यातून पण वेळ काढून तुमच्यासाठी एखादा तरी व्हिडिओ मी रोज अपलोड करते, जसं की सकाळी एक बनवला बसल्या बसल्या डायनिंग टेबलवरती. तर आजचा व्हिडिओ आहे किचनचा, की आपलं किचन घर आपण छान ठेवायचं आणि प्रत्येक मंगळवारी, रोज नाही तुम्हाला जमलं तर प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी गॅसची न चुकता पूजा करायची. तसंच वायू म्हणजे जलदेवता, त्याच्यानंतर आपले जे गॅस आहे अग्निदेवता, त्यांची विधिवत पूजन करायचं. कारण काय होतं की जे आपण अन्न शिजवतो, जे अन्न ग्रहण करतो त्याच्यामुळेच आपलं शरीर आहे आणि आपण पैसा, प्रॉपर्टी ह्या धनाला खूप जपतो, पण जे आपलं शरीर आहे हे एका धनापेक्षा काही कमी नाही. कारण भगवंताने दिलेलं हे पण एक शरीर म्हणजे आपलं खूप मोठं धन आहे. शरीर जर चांगलं असेल तर आपण ह्या जगातली सगळी कामं चांगली करू शकतो, खूप काही गोष्टी शिकू शकतो आणि आपलं शरीर चांगलं राहणं किंवा शरीर निरोगी राहणं ही पण एक खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुमच्या निरोगी शरीरासाठी किंवा चांगल्या आरोग्यासाठी आपल्या किचनची साफसफाई असायला हवी, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करते, अन्नपूर्णा माता विराजमान असतात. तसंच अग्निदेवता, ज्या गॅसवरती आपण जो चुला आहे आपला त्याच्यावरती आपण जेवण करतो त्याची पण विधिवत पूजा व्हायलाच पाहिजे. त्यांनासुद्धा आठवड्यातून किंवा तुम्ही कोणत्या तरी मंगळवारी शुक्रवारी गोड शिरा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा किंवा थोडंसं दूध ओतू गेलेलं पण चांगलं असतं. तर ही सेवा तुम्ही न चुकता करा. तसंच बघा, फ्रीज आहे, फ्रीजला पण तुम्ही महिन्यातनं एखाद दिवस तुम्ही साफ करा, त्यालासुद्धा हळदी कुंकू लावा, एखादं फूल वाहा. कारण जी सगळ्या घरातली जी आपली उपकरणं आहेत, आपण काय करतो फक्त दसऱ्यालाच विधिवत पूजन करतो, मग इतर दिवशी का नाही करायचं. आणि कसं होतं की ह्या गोष्टी क्लीन केल्या किंवा ह्या गोष्टीची पूजा केली तर आपल्या घरी जे वातावरण असतं ते सुद्धा प्रसन्न वाटतं. तर बघा अशा काही छोट्या छोट्या सेवा असतात, कारण कसं असतं की काहीतरी न करण्यापेक्षा किंवा इकडे तिकडे जाऊन गप्पा मारून ह्याचं त्याचं ऐकून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा काहीतरी चांगली सेवा करू, ज्यातून काय होईल की आपली आध्यात्मिक प्रगती होईल, आपल्या घरचं वातावरण आहे ते मंगलमय राहील. आपले जर मिस्टर जॉबला जात असतील, बाहेर कामानिमित्त जात असतील तर ते घरी आल्यानंतर आपल्या घरामध्ये एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. कारण जर तुम्ही जॉब करत नाही आहे किंवा तुम्ही कोणताही व्यवसाय नाही, तुम्हाला काही म्हणजे तुमचा जर भरपूर वेळ आहे तर अशा वेळी तुम्ही तुमचं घर नीटनेटकं ठेवा, लक्ष्मी मातेची सेवा करा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये आर्थिक अडचण जास्त आहे आणि प्रत्येकाचे स्वप्न खूप मोठे आहेत. ज्याचं घर नाही आहे त्याला घर पाहिजे, ज्याचा 1 BHK आहे त्याला 2 BHK पाहिजे, ज्याचा 2 BHK आहे त्याला रो हाऊस पाहिजे, ज्याचं रो हाऊस आहे त्याला मोठी गाडी पाहिजे. म्हणजे माणूस हा कधीच समाधानी नसतो, तो नेहमी असमाधानी असतो. तर बघा जर तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप प्रॉब्लेम असतील आर्थिक वगैरे किंवा पैसा लक्ष्मी माता घरामध्ये टिकत नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे. आणि धनलक्ष्मी कुंचनची जास्त सेवा करा, कारण माता लक्ष्मीला चांदी आणि त्यांची प्रिय रत्न फार प्रिय आहे, त्यांची विधिवत मंगळवार शुक्रवारी पूजन करा. तसं तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राची स्थापना लवकर करा, ते आपल्याकडे श्रीयंत्रसुद्धा मिळतं. आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे श्रीयंत्र, ते घ्यायला विसरू नका आणि त्याची प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये करा. कमळगट्ट्याच्या माळेवरती विष्णू गायत्री मंत्र रोज म्हणा, त्याच्यामुळे आर्थिक आवक वाढेल आणि तुमच्या घरी सुद्धा लक्ष्मी माता स्थिर राहील. तर चला तुम्हाला मी दाखवणार आहे की मी किचनची गॅसची पूजा कशी केलेली आहे. बघा हा माझा गॅस आहे आणि ह्याची मी विधिवत पूजन सकाळी केलेलं आहे. तर बघा सगळी कामं उरकली मी, म्हणजे दुपारनंतरच मी ही सेवा केली, सगळी कामं उरकली, स्वयंपाक वगैरे, भांडी वगैरे. त्याच्यानंतर बघा हा क्लीन नीटनेटका स्वच्छ किचन करून घेतला. आणि आज मंगळवार आहे तर पूजा करून घेतलेली आहे गॅसची. तसंच बघा लाल फुलंसुद्धा वाहिलेली आहेत, हळदी कुंकू लावायचं आहे, शक्य झाल्यास स्वस्तिक काढा, म्हणजे तुम्हाला जशी सेवा जमेल तशी तुम्ही करू शकता. तसंच बघा जलदेवता म्हणजे पाण्याचं जे आपल्याकडं काही टाकी असेल तुमच्याकडं किंवा मटका असेल किंवा हंडा असेल त्यालासुद्धा असं हळदी कुंकू वगैरे लावून त्याचंसुद्धा पूजन करा. कारण कसं असतं की आपण म्हणजे आपलं जे शरीर आहे जलवायूने बनलेलं आपलं शरीर असतं, त्यामुळं बघा पाण्याचीसुद्धा पूजा करायचीच आहे. त्याच्यामुळे बघा विधिवत तुम्ही तुमच्याकडे जर टाकी असेल किंवा तुमच्याकडे जर फिल्टर असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आणि आज शुक्रवार असल्यामुळे बघा सगळी भांडी पाण्याची स्वच्छ घासून वगैरे घेतलेली आहेत मी.
तर तुम्ही सुद्धा अशी छानशी पूजा करा, कारण आपल्या दिवसाची सुरुवात ही आपल्या किचनमधूनच होते. आपण उठलं की चहा पितो, आपण उठलं की ग्रीन टी पितो, गरम पाणी पितो, दूध पितो. म्हणजे आपली जी दिवसाची जी दिनचर्या आहे ती आपल्या स्वयंपाकघरापासूनच चालू होते. त्यामुळं जसं आपण अन्न ग्रहण करू तसे विचार, मग तुम्ही स्वच्छ सगळं घर करा, क्लीन करा, त्याच्यानंतरच तुम्ही त्याच्यावरती चहा किंवा स्वयंपाक वगैरे बनवा. आणि आपलं किचन हे नेहमी स्वच्छ असायला हवं. जर आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवतो, स्वामींना, माता लक्ष्मीला, अन्नपूर्णा देवीला, त्यामुळं आपलं किचन हे स्वच्छ असायला हवं. किचन आपला स्वयंपाक झाला की किचन क्लीन करून घ्या, फारसा वेळ लागत नाही, एक 15 मिनटाचं काम असतं. पण किचन असंच ठेवून तुम्ही झोपू नका, रात्रीचं किचन स्वच्छ करून घ्या. तर बघा, दिवसभर व्हिडिओ बनवायला मला जमलं नाही म्हणून मी आत्ता व्हिडिओ करते. तर तुम्हीसुद्धा अशी छानशी अग्निदेवताची सेवा करा, शक्य झाल्यास साखर ठेवा. तर मी अजून दिवा लावला नाही आहे. तर बघा, ह्या उत्तर दिशेमध्ये एक तुपाच्या वातीचा दिवा लावा. आपल्याकडे सुद्धा तुपाच्या वाती मिळतात. इथं असा छानसा तुम्ही दिवा लावू शकता उत्तर दिशेला तुपाचा. आणि असं मंगळवार शुक्रवारी करा, रोज केलं तर खूपच छान, पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही मंगळवार शुक्रवार ही सेवा करू शकता. आणि पूर्ण घरामध्ये कापूर, भीमसेन जो कापूर शुद्ध आहे तो आपल्याकडे मिळतो, तो तुम्ही पूर्ण घरामध्ये फिरवू शकता. तर बघा, अशी साधी सरळ सोप्या काही काही छोट्या छोट्या सेवा असतात ज्या आपल्या घरातली रोगराई किंवा आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करते आणि आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय होतं आणि आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर बघा, एखादा पदार्थ किंवा एखादी गोष्ट बनवायची असेल तर किचन जर स्वच्छ असेल, क्लीन असेल तर आपल्याला खूप उत्साह येतो, खूप आनंदाने आपण ती गोष्ट बनवतो. पण जर किचन जर असा अजाळ गजाळ आपण घाणेरडा ठेवला तर आपल्यालासुद्धा बोर होतं किंवा मन आपलं असं नाराज होतं कोणती गोष्ट बनवण्यासाठी. त्यामुळे जे पण कराल ते छान आणि स्वच्छ करा. आणि तुम्ही जर देवीदेवतांना नैवेद्य दाखवत असाल तर तेवढं पावित्र्य तुम्हीसुद्धा पाळा घरामध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ह्या छोट्या छोट्या सेवा करा. तर बघा, ही अशी सेवा छोटीशी मी करते मंगळवारी शुक्रवारी. आणि कसं असतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येण्यासाठी जी घरची स्त्री आहे, म्हणजे मी आहे, तुम्ही आहात, ज्या ताई आहेत, मावशी आहेत, तर तुम्हीसुद्धा आपलं सौंदर्य आपण सुद्धा लक्ष्मी मातेसारखंच प्रसन्न आणि फ्रेश असायला हवं. कारण कसं असतं की लक्ष्मी माता याच टायमाला आपण पूजा वगैरे करतो, अगरबत्ती लावतो, तुपाचा दिवासुद्धा लावतो घरामध्ये, पण जो आपला काही अवतार असतो तो असा केस विस्कटलेले, अंगावरती नेटनेटके कपडे नसणं, मग अशा वेळी काय होतं की लक्ष्मी माता नाराज होते. त्यामुळं असं काही नाही की तुम्ही अशी नाही का जसं की मी चांगली साडी घातली तर तुम्ही अशी नवीन साडीच घालायला पाहिजे, असं काही नाही आहे. जे पण तुमचे जे काही कपडे असतील, जसं की ड्रेस असेल, साडी असेल, ती नेटनेटकी असावी आणि स्वच्छ असावं. आणि आपण लक्ष्मी माता म्हणजे आपल्या घरामध्ये 6:30 नंतर प्रवेश करते, 6, 6:30, 7च्या दरम्यान.
तेव्हा आपला जो मेन एंट्रन्स आहे तो ओपन असावा आणि तिथं पण तुपाच्या वाती दोन लावायच्या, ह्या एक साईडला त्या बाजूला एक, म्हणजे दोन्ही साईडला दोन वाती. आपल्याला प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आणि दिवेसुद्धा मिळतात बरं का, तर तुम्ही त्या दोन्ही लावू शकता वाती. आणि घरामधला जो एंट्रन्स आहे तो एकदम स्वच्छ क्लीन ठेवायचा, कारण भाव महत्त्वाचा. लक्ष्मी माता कोणत्याही क्षणी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा लक्ष्मी माता घरामध्ये येते तेव्हा तिचा जप किंवा कोणती तरी आध्यात्मिक सेवा किंवा सुगंध येणारी अगरबत्ती, आपल्याकडे श्रीगंध अगरबत्ती आहे त्याचा सुगंध खूप छान आहे आणि केसर हिना अशी एखादी सुगंधी अगरबत्ती घरामध्ये लावा. आणि तुम्ही लक्ष्मीचं जर गायत्री विष्णू गायत्री मंत्र म्हणत असाल किंवा लक्ष्मी अष्टक म्हणत असाल तर खूपच उत्तम. तर तुम्ही स्वतः ह्या सगळ्या सेवेचा अनुभव घ्या आणि कमेंटच्याद्वारे किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे मला सांगा की खरंच शीतलताई खूप घरामध्ये फ्रेश, प्रसन्न आणि मंगलमय वाटते. कारण कसं असतं, घरची जशी लक्ष्मी तशीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. घरची लक्ष्मी जर म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, अशी अजाळ गजाळ जर राहत असेल, नीटनेटकी राहत नसेल तर मग लक्ष्मी कशी तुमच्या घरामध्ये वास करणार. त्यामुळं जे आपलं सौंदर्य आहे ते लक्ष्मीसारखंच असायला पाहिजे. तुम्ही हळदीचं कुंकू लावू शकता, त्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. आणि कसं असतं, कुंकू लावल्याने एक सकारात्मकता येते, कुंकू लावल्याने एक पॉझिटिव्हिटी येते आपल्यामध्ये आणि एक सात्विक भाव आपल्यामध्ये ॲटोमॅटिक समोरच्या व्यक्तीलासुद्धा दिसू लागतो. तर बघा, तुम्ही जर टिकली कुंकू लावत नसाल तर असं करू नका. ज्या घरामध्ये जी महिला असते, जी लेडीज असते, जी स्त्री असते ती कुंकू लावत नाही, खूप सेवा करते, तर अशा घरामध्ये लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही. कारण त्या बाईच्या कपाळाला कधी कुंकूच नसतं, हातामध्ये कधी बांगड्या नसतात, गळ्यामध्ये ती कोणताही अलंकार घालत नाहीये, तर अशा वेळी लक्ष्मी माता त्यांच्या घरी कधीसुद्धा प्रवेश करत नाही. ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेला घरातली गृहिणी लक्ष्मी मातेसारखी दिसते त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास सदैव असतो. त्यामुळे तुमचं जे काही राहणीमान आहे, जो काही तुमचा लुक आहे, तुम्ही कसे राहता हे सुद्धा खूप काही गोष्टीवरती म्हणजे आपल्या ज्या आध्यात्मिक किंवा आपल्या आर्थिक प्रगतीवरती, आपल्या घराच्या चांगल्यासाठी, मंगलमय वातावरणासाठी घरातली स्त्री पण तेवढीच महत्त्वाची असते. ज्या स्त्रीच्या मध्ये माता लक्ष्मीचे गुण आहेत, ज्या स्त्रीमध्ये स्वतः माता लक्ष्मी वास करते, जसं की भक्तिताईंचा मी अनुभव सांगितला की स्वप्नामध्ये येऊन भक्तिताईच्या रूपात लक्ष्मी मातेने मला दर्शन दिलं. माझ्या घरामध्ये त्या प्रवेश करत होत्या, हातामध्ये पिशवी आणि एक हातामध्ये असं मोठी अशी त्यांच्या परडी होती आणि त्या माझ्या घरामध्ये भक्तिताईच्या रूपात केस सोडून टोप घालून आल्या. म्हणजे बघा, आजसुद्धा भक्तिताई मिस्टरांसोबत जरी राहत नसल्या तरी ते टिकली लावतात, गळ्यात मंगळसूत्र घालतात, कपाळामध्ये सिंदूर लावतात, हातामध्ये नेहमी त्यांच्या हिरव्या बांगड्या, पायामध्ये पैंजण जोडवे, म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे भक्तिताई दुसरं. आणि स्वप्नामध्ये सुद्धा माता लक्ष्मीनी त्यांच्या रूपात येऊन माझ्या घरी काम केलं, म्हणजे जसं की भांडे घासले, सगळे साफसफाई केली, अशा घरामध्ये सगळ्या किचनमध्ये माझ्या वस्तू लावल्या, गार्डन साफ केलं, म्हणजे एवढी मदत केली. आणि जायच्या जायच्या आदल्या दिवशी त्यांनी मला स्वप्नात दर्शन दिलं की मी भक्तीच्या रूपामध्ये तुझ्या घरामध्ये आली आहे तुझ्या मदतीसाठी. म्हणजे कसं आहे की मी लहानपणापासूनच माता लक्ष्मीची खूप मनोभावे सेवा करते आणि खूप त्यांना मानते. आणि आज पण बघा मी लक्ष्मीची सेवा करते आणि खरंच लक्ष्मी मातेने वेळोवेळी मदत केली, स्वामीने जशी साथ दिली, स्वामी जशी माझ्या पाठीशी आहे तशी आई लक्ष्मी मातासुद्धा माझ्या पाठीशी आहे. कारण तेव्हापासूनच कळलं की बाबा आपण सुद्धा म्हणजे आपल्या घरी साक्षात देव वास करतो. म्हणजे बघा मानव रूपात कोणी ना कोणी मानव आपली मदत करतो, जशी की आई असेल, सासू असेल, बहीण असेल, ह्या जे नाते आपले आहेत ते आपली जर मदत करतातच, पण स्वतः आई देवी आपल्या घरी आल्यात ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून मला ते स्वप्नामध्ये भक्तिताईच्या रूपामध्ये माझ्या घरामध्ये लक्ष्मी माता आली, त्यांना मी खूप सकाळ सकाळी मिठी मारली, त्यांच्या पाया पडले, खूप छान वाटलं मला. म्हणजे मला थोडं थोडं वाटायचं, कारण ती थकत नव्हती, थांबत नव्हती, कंटिन्यू काम करायची. म्हटलं एखादी व्यक्ती एवढं काम कसं काय करू शकते. तर बघा त्यांच्यासाठी मी काही काही त्यांना भेट देऊ असा विचार केला, तेवढ्यात आठवले की लक्ष्मी मातेला चांदी फार प्रिय आहे. तर मग भक्तिताईंना मी पैंजण भेट म्हणून दिलं, त्यांचा मानसन्मान केला आणि भक्तिताई मुंबईसाठी निघाल्या. तर बघा देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपली मदत करतो, फक्त ओळखण्यासाठी आपली नजर आणि आपली देवाबद्दलची भक्ती आणि सेवा तेवढी असावी लागते. कारण भगवंताशी नातं हे हितून तयार झालं पाहिजे, पूर्ण मनातून, अंतकरणातून, शुद्ध आत्म्याने आणि पवित्र मनाने. तर नेहमी भगवंतापर्यंत आपण पोचतो आणि भगवंत सदैव आपल्या पाठीशी असतो, कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आपली मदत करण्यासाठी ते पोचतात. ह्याचा अनुभव मला खूपदा आलेला आहे, जसं की तुम्हाला सुद्धा येतोय. त्यामुळे बघा लक्ष्मी मातेची सेवा ही खूप प्रभावी आणि शक्तिशाली आहे. जो लक्ष्मी मातेची सेवा करतो, जो मंगळवारी कुंकुमार्चन करायचं आपल्या श्रीयंत्रावरती, तसंच बघा लक्ष्मी मातेचं म्हणजे छान असं आपण मंगळवारच्या दिवशी हळदी कुंकू लावा, सुंदर असा अलंकार घाला, छानशी साडी घाला, एखादा गजरा असेल मोगऱ्याचा सुगंधित तरी खूप छान, असं तुम्ही छान शृंगार करा आणि माता लक्ष्मीचं अष्टक म्हणा, त्यांची आरती करा किंवा त्यांची उपासना करा. माता लक्ष्मी नाही प्रसन्न झाली तर तुम्ही मला सांगा, कारण बघा तुम्ही मनामध्ये असा पॉझिटिव्ह भावना की आज मी तयार होते, म्हणजे आज मी छान साडी घालणार आहे, आज मी छानसे असे अलंकार घालणार आहे, छान गजरा घातलाय, मी छान तयार झाले, बांगड्या घातलेल्या आहेत, पायामध्ये पैंजण आहे, जोडवी आहे आणि आज मी आईची सेवा करणार आहे आणि आज आई माता लक्ष्मी माझ्या घरी विराजमान होणार आहेत, असं तुम्ही आतुरतेने तयार होऊन दरवाजा उघडा ठेवून दरवाजामध्ये तुपाच्या वाती लावून रांगोळी काढून आईची वाट बघा. आई नक्की तुमच्या घरामध्ये प्रवेशेल, कारण आई आपल्या लेकराला कधी नाराज करत नाही. ह्याचा अनुभव मला खूपदा येतो, प्रचिती येते, तसेच तुम्हाला सुद्धा येईल. तर बघा मी अशीच एक इच्छा व्यक्त केली होती, मी ह्या घरामध्ये कलश स्थापन केला. त्या दिवशी मला असं वाटत होतं की आईने घरी यावं, म्हणजे न बोलवता, आम्ही फोन नाही केला, बोलवलं नाही, काहीच नाही.
पण बघा त्याच दिवशी असं वाटलं की त्यांच्या हातून मला लक्ष्मीपूजन करायचं होतं, कारण त्या साक्षात लक्ष्मीचं रूप किंवा दिसायला सेम लक्ष्मीसारखे आहेत, अशी मोठे केस आहेत, छान अशी साडी घालतात आणि त्यांचं जे सौंदर्य आहे किंवा त्या म्हणजे राहतात इथं पुण्यात, पण त्यांचं अजिबात ड्रेस घालणं किंवा इतर गोष्टी कधीच बदलले नाही. त्या आधीपासून होत्या तशाच आजसुद्धा आहेत. आणि असं खूप मनामध्ये खूपदा वाटायचं की त्यांच्या हातूनच मला माझा कलश स्थापन करायचा आहे घरामध्ये. आणि असं करता करता ते अचानकच माझ्या दारात, म्हणजे मी बोलले असंच एक दुपारी 3-4च्या दरम्यान आणि 7 वाजता तर त्या आपल्या दारामध्ये, मग त्यांच्या हातूनच ती कलश पूजन झालं. तुळशी माता घरात त्या दिवशीच आणली आम्ही पहिल्यांदा, तर त्या दिवशी तुळशीला सुद्धा हळदी कुंकू त्यांनीच लावलं, सगळं त्यांनीच केलं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का की आपलं भाव महत्त्वाचा आहे. मी मनापासून म्हटलं आणि त्या माझ्या दारामध्ये किंवा माझ्या घरामध्ये हजर झाल्या. कारण कसं असतं, जे आपण पॉझिटिव्ह बोलतो तेच घडतं. तसं तुम्ही माता लक्ष्मीला मनापासून बोलवा, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी नक्की येणार आणि तुम्हाला सुद्धा आशीर्वाद देणार आणि आईची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. तर बघा सगळ्यांनी सेवा माता लक्ष्मीची करा, आयुष्यामध्ये गुरु बनवा, स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरु, आणि तुम्ही सुद्धा तुमच्या गुरुचा कृपा आशीर्वाद मिळवा. गुरुची साथ आपल्याला असणं गरजेचं आहे. आयुष्यामध्ये गुरु नसेल तर कोणतीच गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपल्याला मार्ग मिळत नाही. म्हणजे आपण काय करावं ह्यासाठी गुरु असावा लागतो. जसे की आमचे गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्तगुरु आहेत, माझे स्वामी आई माऊली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे बघा हे स्वामी मूर्ती आर्ट, स्वामी वस्त्र अलंकार चालू झालं आणि आज खूप चांगल्या प्रकारे बघा ते चालू आहे, कारण त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा झाली. त्याच्यामुळे बघा आमच्या आयुष्यात गुरु नव्हते तेव्हा आम्हाला मार्ग सापडत नव्हता. खूप व्यवसाय केले, खूप काही गोष्टी केल्या, पण त्याच्यामध्ये कधी यशच आलं नाही, कारण तेव्हा गुरुची साथ नव्हती आम्हाला. पण आमच्या गुरुंनी आम्हाला साथ दिली, आमच्या गुरुच्या सेवेच्या माध्यमातून ह्या गोष्टी चालू झाल्या. तसंच बघा तुमच्या आयुष्यात जर गुरु नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आयुष्यामध्ये गुरु करा. गुरु कोणी चालतो, स्वामी माऊली चालतात, दत्तगुरु चालतात, आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, बाळू मामा, शंकर महाराज, श्रीपाद श्री वल्लभ, नरसिंह सरस्वती, म्हणजे ज्या देवावरती तुमची श्रद्धा आहे त्या देवांना तुम्ही स्वतःचं गुरु माना, तुम्ही त्यांचं गुरुपद घ्या आणि तुम्ही त्यांची सेवा करून तुम्ही तुमच्या चांगल्या आयुष्याला, तुमच्या नवीन आयुष्याला सुरुवात करा. बघा तुम्ही कधीच आयुष्यामध्ये अपयशी किंवा तुम्ही कधी हारणार नाही, कायम तुमचा विजय होईल किंवा तुम्हाला कायम यश मिळेल, तुम्ही कायम प्रगतीच्या मार्गावरती चालाल. हा माझा विश्वास आणि कॉन्फिडन्स आहे स्वतःचा, कारण मला माझ्या स्वामी समर्थ माऊलीने खूप साथ दिली आणि माझी स्वामी समर्थ माऊली, माझी आई महालक्ष्मी कोल्हापूरची, तुळजाभवानी आई आणि दत्तगुरू माझ्या पाठीशी सदैव असतात. आणि माझा भाऊ म्हणजे भगवान हनुमानजींना मी भाऊ मानले. तर बघा एक दादाने विचारलं की नवीन देवघरामध्ये ताई तुमचे भाऊ दिसत नाहीत, काय झालं माहिती आहे का, एकच मूर्ती हनुमान भगवानांची माझ्याकडे होती, शक्यतो ती मूर्ती जास्त मिळत नाही.
आणि एक दादा हनुमानाचा भक्त होता आणि तो त्याला खूपच ती मूर्ती आवडली होती आणि त्याने खूप हट्ट केला, आग्रह केला की ताई मला तीच मूर्ती पाहिजे जी मी पूजा केली होती. आणि मला त्याला नाही नाही म्हणता आलं, कारण थोडासा प्रॉब्लेम होता त्याचा पण, त्यामुळे मी ती मूर्ती त्या दादाला दिली. त्यामुळे ते माझ्या देवघरात दिसत नाही आहेत. पण मी ह्या शनिवारी हनुमान भगवंताच्या मंदिरात जाणार आहे, त्यांना 108 लाडवाचा नैवेद्य देणार आहे. मी एक इच्छा बोलली होती, तुम्हाला निवांत सांगेल, पण ती त्यांनी माझी इच्छा खूप मोठी पूर्ण केली. तर बघा, भाऊ माझे देवघरात नाही आहेत, मंदिरात आहेत, माझ्या मनामध्ये आहेत आणि सगळीकडे माझे भाऊ माझ्या सदैव पाठीशी माझं रक्षण करतायत. माता सीताचं जसं रक्षण केलं भगवान हनुमानाने, बजरंगबलीने, तसं आज शीतलचं सुद्धा रक्षण ते करतायत. माझा विश्वास आहे की ते माझ्यासोबत असतात. तर बघा, असंही छानशी तुम्हाला मी एक सेवा सांगितली आपल्या स्वयंपाकघराची, रसोईची, तुम्ही नक्की करा आणि शक्य झालं तर मला तुम्ही व्हिडिओसुद्धा पाठवू शकता. तुमचा मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की अपलोड करेल, कारण तुमची जी सेवा असते ती लाईफ टाईम आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल की अरे मी पहिल्यांदा व्हिडिओ कसा बनवला, मी कशी सेवा केली. तर तुमचा काही व्हिडिओ सेवेचा असेल, जसं मी सेवा करते, तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता, मी माझ्या चॅनलवरती तो शेअर करेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी आजच गुरु करा अगोदर आणि माता लक्ष्मीची सेवा चालू करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला साधी, सोपी आणि कमी वेळामध्ये सेवा कशी करायची हे आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तसंच आपलं सामुदायिक लाईव्ह नामस्मरण रात्री बरोबर 9 वाजता आपण चालू करतो, 9 ते 10च्या दरम्यान, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा. आणि ते जॉईन करण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब तुम्हाला करावं लागेल आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.